नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी तुमची इच्छा बोलून तुम्ही हा एक नारळ इथे असा ठेवायचा आहे आणि प्रत्येक मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी तुम्हाला या नारळाचे पूजन करायचे आहे. मित्रांनो, हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला अत्यंत धार्मिक आणि पवित्र महिना मानला जातो. या महिन्यात भगवान श्रीकृष्णाची भक्ती, पूजापाठ, व्रत केले जाते. महालक्ष्मीचे व्रत केले जाते. असे म्हणतात की हा महिना श्रीकृष्णाला आणि माता लक्ष्मीला समर्पित असतो. या महिन्यात केलेले व्रत, दान, पुण्याने शुभ फळ आपल्याला प्राप्त होतात. अनेक जण मार्गशीर्ष महिन्यात सात्विक आहार घेऊन व्रत आणि पूजा करतात. तसेच या महिन्यात विवाहित महिला महालक्ष्मी देवीची पूजा करतात. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत आणि पूजा केले जाते. यामुळे देवीची कुटुंबावर कृपा राहते असे मानतात. मार्गशीर्ष महिना यावर्षी एकवीस नोव्हेंबरपासून सुरू होणार आहे. हा महिना धार्मिक पूजापाठ विधींसाठी, महालक्ष्मीचे पूजन करण्यासाठी महत्त्वाचा मानला जातो. आणि यावर्षी मार्गशीर्ष महिन्यात एकूण चार गुरुवार येणार आहेत. सत्तावीस नोव्हेंबरचा पहिला गुरुवार, चार डिसेंबरचा दुसरा गुरुवार, अकरा डिसेंबरचा तिसरा आणि अठरा डिसेंबरचा चौथा गुरुवार असे चार गुरुवार येणार आहेत. आता आपण वेळ न वाया घालवता बघूयात की नारळाचा उपाय कोणता आहे. तर मित्रांनो, विवाहित महिला पूजापाठ व्रत करतात. प्रत्येक गुरुवारी म्हणजे या चार गुरुवारी, मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी पूजा मांडणी करून कथा वाचतात. तर जेव्हा पहिला गुरुवार आहे सत्तावीस नोव्हेंबरच्या दिवशी, तेव्हा तुम्हाला एक पूजेचे नारळ आणायचे आहे आणि तुमच्या पूजेत ठेवायचे आहे. तुम्ही कळस भरत असाल तर कळ-, कळस तुम्ही भरा, पण हा एक नारळ वेगळा आणायचा आहे. दोन्ही हातात लक्ष्मी मातेसमोर घेऊन बसायचा आहे, दोन्ही हातात घ्यायचा आणि डोळे बंद करून तुमची जीही इच्छा आहे, जीही तुमची मनोकामना आहे, जेही तुम्हाला मातेकडून महालक्ष्मीकडून मागायचं आहे ते मागायचा आणि तो नारळ तिथे पूजेत ठेवून द्यायचा. मग आपण ती पूजा दिवसभर रात्रभर तिथे राहू देतो आणि दुसऱ्या दिवशी शुक्रवारी ती पूजा उचलतो. पुन्हा दुसऱ्या गुरुवारी पूजा मांडतो. तर पुन्हा दुसऱ्या गुरुवारी तो नारळ पुन्हा आपल्या उजव्या दोन्ही हातात घ्यायचा, आपली जीही इच्छा आहे जे मागायचे ते मागायचे, पुन्हा पूजेत ठेवायचं, पूजा करायची, कथा वाचायची. असं चारही गुरुवार तुम्हाला करायचं आहे. आणि चार गुरुवार तुमचे झाले की मग चार गुरुवार झाले की मग चौथ्या गुरुवार झाल्यानंतर शुक्रवारी, शे-, शेवटच्या शुक्रवारी तुम्हाला हा नारळ वाहत्या पाण्यात विसर्जन करून द्यायचा आहे. तो खायचा नाही, तो फोडून खायचा नाही, कोणाला द्यायचा नाही, तो वाहत्या पाण्यात विसर्जन करा. किंवा जवळपास लक्ष्मीचे मंदिर असेल, महालक्ष्मीचे मंदिर असेल किंवा कोणत्याही देवीचे मंदिर असेल तिथे जाऊन तुम्ही तो नारळ ठेवू शकतात. एक तर वाहत्या पाण्यात विसर्जन किंवा जवळच्या देवीच्याच मंदिरात तुम्ही तो ठेवायचा आहे, देवांच्या नाही, फक्त देवीच्याच मंदिरात तुम्हाला ठेवायचा आहे. नक्की करा, महिना पूर्ण होईपर्यंत, चार गुरुवार होईपर्यंत तुमची नक्की मनोकामना पूर्ण होईल, माता लक्ष्मी नक्की प्रसन्न होते. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.